नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या मिनी ब्लॉग्समध्ये. मित्रांनो, सत्तावीस तारखेला आपल्या बारामतीमध्ये खूप दुःखद घटना घडली. ही घटना इतकी भयानक होती की ज्यांनीही स्वतः जो समक्ष ही घटना बघितली त्या लोकांना अजूनही झोप लागत नाही. आज त्या कुटुंबावरती खूप वाईट परिस्थिती आली, त्या कुटुंब अख्खं उद्ध्वस्त झालं. पण हे कुणामुळे झालं? जे मोठमोठे अवजड वाहनं आहेत, डंपर, टिप्पर, हायवा, आज त्यांच्यामुळे त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. पण मित्रांनो, कालचं जे आपण आंदोलन केलं होतं बारामतीकरांनी, समस्त बारामतीकरांनी, त्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी तर स्पीड ब्रेकर बसवण्यात आलेच, परंतु जे हायवा, टिप्पर जे अवजड वाहनं आहेत त्यांना शहरामध्ये सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत आतमध्ये कसलाच प्रवेश मिळणार नाही, हे आपण जिंकलेलं आहे. खरंच आज या ठिकाणी मला अ, सांगायला आनंद वाटतो बारामतीकरांना की आज ही गोष्ट केल्याने बरेचसे अपघात कमी होणार आहे. आणि अजून पण तुम्ही असं म्हणता की आम्ही सेफ, अजून तुम्ही सेफ नाही आहे, कारण अजूनही बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक होतंय आणि ट्रॅफिक झाल्याने गोंधळ होऊन, धक्काबुक्की होऊन, एकमेकांना गाड्या गाड्यांचा ॲक्सिडेंट होऊन तुमचं अपघाताचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे अजूनही तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्स करा, त्या ठिकाणी आपण नक्कीच काम करू. धन्यवाद. यापुढं शहरामध्ये डंपर, हायवा, टिप्पर यांना सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत प्रवेश मिळणार नाही असं आपल्याला मंजुरी देण्यात आलेले आहे. धन्यवाद.